स्वतः पंतप्रधानांच्या नावाने घोषणा आहे की हर घर जल, हे वस्तुस्थिती नाहीये. ही ग्रामीण भागातल्या जनतेची कुठेतरी दिशाभूल होतीये. हर घर जल म्हणजे आमच्या वाड्या वस्तीवर राहणाऱ्या लोकांच्या देखील घरात पाणी जाईल अशी अपेक्षा विशेषतः शेतकरी वर्गाला आहे, परंतु वस्तुस्थिती मात्र अशी नाहीये. पण 20 घरांची जेव्हा वस्ती असेल तिथंच फक्त ही लाईन जाईल. एक 5-6 घरांच्या वस्त्या असतील, 10-15 लोकांची जरी वस्ती असतील तर मात्र हे पाणी जाणार नाही. त्यामुळे हर घर जल हे चुकीचं आहे. आणि मुळामध्ये ज्या काही गावागावांमध्ये जो सर्वे झालेला आहे तो इतक्या चुकीच्या पद्धतीने झालेला आहे की ज्या गावामध्ये 16 किलोमीटरची इंटरनल डिस्ट्रीब्युशन लाईन धरणं अपेक्षित होतं तिथं फक्त 4च किलोमीटरची धरलेली आहे. अशी उदाहरणं काल बरीचशी समोर आलेली आहेत. म्हणजे कुठेतरी फक्त काहीतरी खातूर मातूर योजना करायची आणि देशामध्ये मात्र प्रचार असा करायचा की हर घर आम्ही जल देतो आहोत, हे अत्यंत चुकीचं त्या ठिकाणी जलजीवन मिशन योजनेचं काम चालू आहे. मी काल मागणी केली की ज्या एजन्सीनी हा सर्वे केला हा अत्यंत चुकीचा सर्वे केला. म्हणजे गावात 100 लोक राहत असेल तर फक्त जर 10-20 लोकांच्याच घरी पाणी जाणार असेल तर हे सर्वे करणारी यंत्रणा कोणती होती, त्यांच्यावर काय नेमके गुन्हे दाखल केलेले आहेत, ही शासनाची एवढी मोठी दिशाभूल या सर्वे करणाऱ्या एजन्सीनी केलेली आहेत. तर निश्चितपणे याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. नंतर विधानसभेमध्ये देखील यावरती लक्ष उठवण्याचा मी काल सूचना केलेली आहे.